नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मेंढपाळांच्या संरक्षणासाठी यशवंत ब्रिगेडचा पुढाकार. लिंगनूर येथे रानटी प्राण्यांच्या हल्ल्यात अठरा कोकरी ठार. कागल तालुक्यातील लिंगनूर इथं शनिवारी दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात रानटी प्राण्यानं हल्ला करून अठरा कोकरी ठार केले असून सहा कोकरी बेपत्ता झाली आहेत. या घटनेमुळे मेंढपाळ सुखदेव अप्पासो शेळके, राहणार कागल, यांचं अंदाजे दीड लाख रुपयांचं नुकसान झालंय. ही घटना शेतकरी सचिन अप्पासो शेटे यांच्या शेतात घडली. शेळके यांच्या मेंढ्या खतासाठी या शेतात दोन तीन दिवसांपासून थांबल्या होत्या. शनिवारी पहाटे चार ते पाच वाजण्याच्या सुमारास तरसासारख्या रानटी प्राण्यानं हल्ला केल्याची शक्यता व्यक्त केली जात होती. घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संदीप हजारे यांनी तात्काळ वनरक्षक ओंकार भोसले जगदाळे आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून घटनास्थळी पाठवलं. त्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला, आवश्यक कारवाई सुरू केली. यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष संतोष कोळेकर, जिल्हाध्यक्ष संदीप हजारे स्वतः घटनास्थळी जाऊन मेंढपाळ सुखदेव शेळके यांना धीर दिला आणि आवश्यक मदतीचं आश्वासन दिलं. यावेळी यशवंत ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा मेंढपाळ सेना अध्यक्ष सिद्धू दिवटे, प्रसाद कदम, बाजीराव रानगे, संतोष शेळके, सुकुमार शेळके यांच्यासह धनगर समाजाचे अनेक बांधव व लिंगनूर गावातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या घटनेनंतर मेंढपाळांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागानं तात्काळ योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.